मंडळी नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि विजयादशमी काल आपण साजरी केलेली आहे. विजयादशमी म्हणजे दसरा, विजयोत्सव, विजय साजरा करण्याचा दिवस, सोनं लुटण्याचा दिवस, विचारांची लूट करण्याचा दिवस, विचारांची वाटणी आणि वाटप करण्याचा दिवस. मंडळी, आता मी असं नेमकं का म्हणालो असेल याचा प्रश्न आपल्या सर्वांना पडलेला असेल नक्कीच. कारण राजकीय दसरा काल आपण पाहिलेलाच आहे. सगळीकडे रणधुमाळी अक्षरशः सुरू होती. परंतु मी आपल्या मनातल्या दसऱ्याबद्दल बोलणार आहे. आपल्या परंपरा असं सांगतात की दसऱ्याच्या आधी आपण घरातली जळमट, कपडे सगळं जे आहे ते स्वच्छ करत असतो. आणि मग नवरात्राच्या दरम्यान आपण उपवास धरतो. देवी मातेचे 10 उपवास, 9 उपवास, कोणी अनवाणी फिरतात, चप्पल पाळतात, वेगवेगळे व्रत वैकल्य आपल्या संस्कृतीमध्ये करण्याची प्रथा आहे. मात्र मंडळी, सध्याच्या काळामध्ये आपलं शरीर आणि स्वास्थ्य लक्षात घेता आणि एकूणच आपली मानसिकता लक्षात घेता हे उपवास, व्रत वैकल्य करणं हे योग्य आहे की अयोग्य आहे त्या वादाकडे आपल्याला जायचं नाहीये, ते ज्याचं त्यांनी ठरवावं. मी असं म्हणत होतो की आपण दसरा काढतो, संपूर्ण स्वच्छता करतो, या दरम्यान स्वच्छता पंधरवडा देखील साजरा आपण करत आहोत. मात्र आपण आपल्या मनातला जो दसरा आहे तो कधी काढणार हा माझा मूळ प्रश्न आहे. आता प्रश्न सुरू होतो कुठून? मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला दिनक्रम काय असतो. आपण स्वार्थाच्या पलीकडे काही विचार करतच नाही. इतरांचे नुकसान कसं होईल यामध्ये आपण स्वानंद किंवा स्वतःचा आनंद मानत आलेलो आहोत. मंडळी, साधा आणि सोपा विषय असा आहे की आपण आता ह्या स्पर्धेच्या जगामध्ये भौतिक वस्तूच्या पाठीमागे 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 नुसते धावतो आहोत. आपण याच्यामध्ये स्वतःचा देखील विचार करत नाहीत, आपल्या कुटुंबाचा विचार करत नाहीत, आपलं स्वास्थ्य कशात आहे याचा देखील विचार करत नाहीत. आपण सर्वत्र पाहतो की स्पर्धेचं जग आहे. स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील एक व्हिडिओ भारतीय राज्यघटनेच्या बाबत तयार केलेला आहे. आजचा विशेष असा मी घेतलेला आहे मंडळी की मनमोकळ्या गप्पा तुमच्यासोबत मला मारायच्यात. मनमोकळ्या गप्पा ज्या की आपण विसरून गेलेलो आहोत. या चंगळवादाच्या या गुरफटण्यामध्ये आपण स्वतःचं अस्तित्व हरवून गेलेलो आहोत आणि स्वतःच्या शरीरामध्ये, स्वतःच्या मनामध्ये एक रावण आपण तयार केलेला आहे आणि त्या रावणामुळे आपल्याला स्वार्थाचे भास सारखे होत आहेत. आणि मग तो रावण एक दिवस आपल्याला सर्व जगाचा टाटा बाय बाय करायला भाग पाडतो. मग वेगवेगळे आजार आहेत, बीपी आहे, शुगर आहे, वेगळे आजार, ताणतणाव लोक घेतात. मग याचं औषध काय मंडळी? त्याचं औषध आपल्या स्वतःच्या अंतःकरणामध्ये, स्वतःच्या हृदयामध्ये इथंच दडलेलं आहे. मंडळी, स्वतःचं हृदय इतकं मोठं करा की त्यामध्ये संपूर्ण स्वास्थ्य, संपूर्ण समाज, समाजाचं स्वास्थ्य हे सामावलं गेलं पाहिजे. इतकं विशाल हृदय. माफ करायला देखील शिकलं पाहिजे आपण, इतरांना मदत करायला देखील शिकलं पाहिजे. आणि या निमित्ताने आपण स्वतःच्या मनातला जो रावण आहे तो सुरुवातीला मारून टाकला पाहिजे, त्याचं दहन केलं पाहिजे. मग स्वतःच्या आपल्या मनातला, आपल्या अंतःकरणातला रावण म्हणजे काय? वाईट प्रवृत्ती. मंडळी, पाप आणि पुण्याची संकल्पना दुसरी काहीच नाही. इतराबद्दल वाईट विचार करणं याला मी पाप म्हणतो आणि इतराबद्दलचा चांगला विचार करणं याला मी पुण्य म्हणतो. आपल्या पूर्वजांनी, साधू संतांनी देखील पाप पुण्याचे कन्सेप्ट, त्याच्या व्याख्या आपल्यापर्यंत पोहोचवलेल्याच आहेत. वेगवेगळ्या अभंगामधून, वेगवेगळ्या गवळणीमधून, वेगवेगळ्या भारुडामधून, वेगवेगळ्या व्याख्यानामधून, वेगवेगळ्या विचारामधून, वेगवेगळ्या लेखामधून आपण वागायचं कसं? मग मंडळी, प्रश्न हा शिल्लक राहतो की नेमकं करायचं काय? तर आपण काहीच करायचं नाही. काहीच करायचं नाही याचा अर्थ काहीही करू नका असं नाहीये. आपण शांत राहायचं, जास्त विचार करायचा नाही. आपण असलो काही नसलो काही जगाचं काहीच बिघडणार नाही. फक्त आपल्या कामासोबत प्रामाणिक राहा. इतरांबद्दलचा चांगला विचार, एखादा चांगला विचार जरूर करा आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करू नका. मंडळी, आजकाल कसं होतंय, एखादा कुठंतरी राजकारणी आणि तथाकथित समाजकारणी कुठंतरी कुणाला तरी थोडीशी मदत करतो आणि मीडियावर त्याचे सगळे फोटो, फोटोग्राफ, व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करतो आणि मी मोठा कसा, आणि इथंच बिघडतं. दोन व्यक्तिमत्व आपल्या हृदयामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये सतत कार्यरत असतात मंडळी. एक दिखावा करणं आणि एक असणं. दिखावा करू नका. मी किती केलंय हे सांगण्यासाठी आपलं आयुष्य देखील पुरत नाही. आणि शेवटी असा धावतो माणूस आणि त्या स्पर्धेमध्ये तो मरून जातो. आपल्या सर्वांना मरायचंय मंडळी. आपण देखील मरणार आहोत. आम्ही देखील ह्या जगात नसो, आपण कुणीच नसणार आहेत. पण त्यापूर्वी, वर जाण्यापूर्वी याचा देखील आपण विचार केला पाहिजे की मी काय कमवतोय, हे कुणासाठी कमवतोय, माझ्या लेकरांना मी संस्कार नीट लावलेत का, याचं देखील चिंतन आपण करायला पाहिजे. माझ्या कुटुंबामध्ये मी जर बाहेर खूप मोठमोठाले व्याख्यानं देत असेल आणि माझ्या घरातलंच कौटुंबिक स्वास्थ्य जर व्यवस्थित नसेल तर हे आपल्यासाठी चांगलं नाही. आपला प्रवास कुठेतरी चुकीच्या दिशेने चाललेला आहे. आपण खेड्याकडे चला अशी भाषा करतो. खेड्याचा आपण संपर्क कधीच तोडून टाकलेला आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्यां काही लोकांवर शहरातल्या मोठमोठ्या, आता मी बीडला शहर म्हणत नाही, शहराकडे वाटचाल बीडची जरूर सुरू आहे, किंवा मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला शहर म्हटलं तरी हरकत नाही. मोठमोठाली जी शहरं आहेत तिथली मंडळी शेतकऱ्याकडे जातात आणि विनवणी करतात, तुला बाबा रे 5000 रुपये देतो, तुला दिवसभर तुझ्या शेतामध्ये आम्हाला हिंडू फिरू दे. आपल्या लेकरांना ते सांगतो, चिंचाचं झाड, हे आंब्याचं झाड, ह्या भुईमुगाच्या शेंगा. मंडळी, मातीसोबत जो नातं तोडील ना त्याचं कल्पांती बरं होणार नाही. म्हणून आपली माती, आपली माणसं यांचा जरूर विचार केला पाहिजे. आणि त्या लोकांसाठी मला काही करता येतंय काय? निदान काही नाही करता आलं तर त्यांची लुबाडणूक तरी करू नये मी. अशा पद्धतीचा जो लूट, दरोडेखोरीपणा करण्याचा, चोरी करण्याचा जो रावण आपल्या मनात लपलेला आहे, भ्रष्टाचार करण्याचा हा रावण आजच्या दिवशी आपल्याला दफन करावं लागेल, दहन करावं लागेल, जाळून टाकावं लागेल. आणि मग आपलं जे कोंदट झालेलं हृदय आहे, मन आहे, आपण बोलतच नाही कुणासोबत, आपण व्यक्त होत नाही. व्यक्त व्हायला शिका. आपण घाबरतो, कारण मला माहिती आहे की काहीतरी माझ्याकडून चूक झालेली आहे, काहीतरी पाप केलेलं आहे. पापी माणसं घडाघडा बोलत नाहीत. ही सामान्य आणि साधी सरळ साधू संतांनी केलेली व्याख्या. मुका मैंद आणि पक्का गोविंद असे आमच्या ग्रामीण भागामध्ये आमची आजी, आपली प्रत्येकाची आजी म्हण सांगत असते. पक्का गोविंद म्हणजे काय? त्याच्या मनात खूप सारे षडयंत्र सुरू आहेत इतराबद्दल, तो घडाघडा असं बोलत नाही. आणि सामान्य माणसं देखील असं म्हणतात की जे खूप तोंडावर फटकळ आहेत त्याच्या मनात काही नसतं. हे अर्ध सत्य आहे मंडळी. कारण काही लोक बोलत जरी असले तरी देखील ते भ्रष्ट नाहीत असा माझा दावा बिलकुलच नाही. कारण हे देखील लोक बोलतात, राजकारणी लोक बोलतात, मग ते अगदी धुतल्या तांदळासारखे फार पुण्यवान आहेत असं आपण बिलकुल म्हणू नये. आणि दुसरी गोष्ट, आपण विश्वास किती ठेवायचा आहे, कुणावर ठेवायचा हे देखील आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. इतरांना साधा एखादा सल्ला देता आला तर देता आला पाहिजे. एक उदाहरण सांगतो की सध्या स्पर्धा परीक्षेचा काळ आहे, सर्वत्र मुलं सध्या पोलीस भरती येऊ घातली, पोलीस भरतीचा अभ्यास करताय, कोणी ग्राउंड करताय, वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यासिकेमध्ये जाऊन मुलं अभ्यास करतात, तरुण तरुणी. त्यांच्याही मनामध्ये एक रावण आहे.
कोणता? की मी काहीच न करता मला मिळालं पाहिजे. मंडळी, हे शक्य होणार नाही, हे कदापि शक्य नाही. म्हणून मी असं म्हणतो, एका विद्यार्थ्याला सहज विचारलं की तो मला दिसला विद्यार्थ्यांसोबत, आता प्राध्यापक असल्यामुळे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याची ही सवय प्रत्येक प्राध्यापकाला असते, शिक्षकाला असते आणि ती असली पाहिजे. त्याला विचारलं, बेटा तू काय करतो? तो म्हणाला, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय. मी विचारलं, कोणती स्पर्धा परीक्षा देणार आहेस? तो म्हणाला, पोलीस भरतीची तयारी करतोय. आणि मंडळी, आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की त्याची केस असे खूप मोठमोठी केस होती. ह्या बाह्या ज्या आहेत हे इथपर्यंत माग अशा केलेल्या, हातात एवढं मोठं कड, असं टॅटू काढलेले वेगवेगळ्या ठिकाणी. मी टीका नाही करत मंडळी, ही वास्तविक परिस्थिती आहे, ही वास्तविक परिस्थिती आहे. आणि त्याला विचारलं, बेटा पोलीस होण्यासाठी व्यक्तिमत्व कसं लागतं हे तुला माहिती आहे का? तो मला टाळू लागला. एखाद्याचं भलं होणार असेल असा सल्ला त्याला बळजबरीने दिला पाहिजे मंडळी. मी त्याला म्हटलं, बाळा, अशा अवस्थेत जर तू पोलीस भरतीला गेलास तर पहिल्या प्रयत्नामध्ये, पहिल्या धडाक्याला तुला बाहेर काढलं जाईल. सांगण्याचं तात्पर्य असं की पोलीस होण्यासाठी आपल्या अंगात पोलीस भिनला पाहिजे आणि नकारात्मकता जी आपल्यामध्ये आहे ती सुरुवातीला निघून गेली पाहिजे. मग पोलीस कसे, केशभूषा, वेशभूषा कशी असली पाहिजे? शर्टाचे पूर्ण बटणं लावलेले असले पाहिजे, अगदी कानात बाळी नको, हातात कडं नको, अगदी साधा सरळ वेशभूषा आणि केशभूषा त्या व्यक्तिमत्वाची असली पाहिजे. तर त्याच्यामध्ये तो पोलीस भिनेल. कोणतंही अगदी मी उदाहरण सांगितलं, सरळ सेवेमध्ये जायचं असेल, अगदी कलेक्टर व्हायचं असेल, IPS व्हायचं असेल, तर तिथं सुरुवातीला तुमच्या मनामध्ये तो कलेक्टर भिनला पाहिजे.
मला शिक्षक व्हायचंय, मला प्राध्यापक व्हायचंय, ते ते व्यक्तिमत्व कसं आहे, ते राहणीमान कसं असलं पाहिजे, याचा इथून अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. म्हणून जगामध्ये सर्वत्र जे वाईट प्रवृत्ती आहेत त्या सर्व प्रवृत्तीच्या विरुद्ध आपल्याला लढता येणार नाही. आपण एकटे पुरेसे नाही, पण आपण थोडंसं वातावरण तर निर्माण करू शकतो. माझा बुद्धिवादी लोकांना सवाल आहे की आपण जेव्हा इतरांना नावं ठेवत असतो, चार बोटं आपल्याकडे असतात. सगळीकडे वाईट चालू आहे, सगळीकडे वाईट चालू आहे असं आपण म्हणतो, आपण इतरांना सांगतो. मात्र प्राध्यापक, शिक्षक जे तरुणांसोबत ज्यांचे संवाद होतात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने, त्यांच्यावर दायित्व आहे. एखाद्या गोष्टीबद्दल आपण त्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना जाणीवपूर्वक आणि आवर्जून सांगितलं पाहिजे. आपल्या आईबापाचे कष्ट त्याला जाणीव करून दिले पाहिजे. आपले वडील, आपले आई त्याच्याबद्दलचं जे स्वप्न डोळ्यात घेऊन बसतात ते आपण त्या विद्यार्थ्याला सांगितलं पाहिजे. व्यसनाधीन पिढी होते, मग तुम्ही काय करता? फक्त शासनाचा पगार उचलायचा, नुसते नावापुरते काहीतरी काम केल्याचं दाखवायचं, त्याचे अहवाल दाखल करायचे, हा खोटेपणा करू नका. कारण ह्या वेळेपासून तुम्ही सुटका करून घेताय स्वतःची, थोडी वळवळ करताय, परंतु काळ तुम्हाला माफ करणार नाही. जेव्हा प्रश्न विचारले जातील, पुढची पिढी विचारील, तेव्हा नक्कीच दोषी लोकांमध्ये बुद्धिवादी लोकांचा पहिला नंबर लागल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वत्र म्हणतो उच्च शिक्षणामध्ये सर्वत्र भ्रष्टाचार आणि गुलामगिरी सुरू आहे. याबद्दल मी हा वेगळा विषय आहे मंडळी. हा जो भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार फक्त पैशाचा नसतो, तो नैतिकतेचा असतो, विवेकाचा असतो. भ्रष्टाचार हा आपल्या वागण्याशी संबंधित असतो आणि नैतिकता आणि विवेक मंडळी हे चांगल्या वागण्याचा जेव्हा सुगंध दरवळतो त्याला नैतिकता आणि विवेक असं म्हटलं जातं. म्हणून आपण साधेपणाने सरळ ग्रामीण भागामध्ये असं म्हणतात की अरे एखादा माणूस तर त्या माणूस मृत्यू पावल्यानंतर त्याने आयुष्यात काय केलंय याचा हिशोब समाजाच्या चर्चेमधून निघत असतो. आलं का लक्षात? आपण किती पाप केले हे आपण सोबत घेऊन जात नाही मंडळी, बिलकुल नाही. ती पाप कोण कोण विचार करतो? आपल्या सभोवतालचा, ज्याने आपली एवढी दहशत होती आयुष्यभर की लोकांची डेअरिंग नाही झाली आपल्याला काही बोलण्याची, कारण लोकांना भीती वाटत होती हे कुठेतरी काहीतरी षडयंत्र करीन माझ्या विरोधात, म्हणून लोक आपल्याला बोलली नाही. पण जेव्हा आपण मरू त्यावेळेला मात्र आपल्या वाईट आणि चांगल्या कामाची गोळाबेरीज लोक चर्चेमध्ये सहजपणे करतात. एखादा चांगला माणूस पुण्यवान, पुण्यवान म्हणजे काय हो, चांगलं वागला तो आयुष्यभर, चांगली सेवा केली, ईश्वराची आराधना करायचा, ईश्वराची, लोकांची, समाजाची, जो अडलेला आहे त्याला थोडीफार मदत करायचा. मंडळी, माझा नेहमी भर मदत करण्यावर प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो, प्रत्येक माझ्या बोलण्यामध्ये असतो. प्रत्येकाला बोलत असताना थोडी तरी मदत एकमेकाला केली पाहिजे. मदत हा शब्द माणसाचं आयुष्य सावरणार आहे मंडळी. आणि मी असं म्हणत होतो की जेव्हा तो पापी माणूस मरतो, ह्या जगाला टाटा करून जातो, तो मेल्यानंतर मग त्याच्या सभोवतालचे जे लोक आहेत, कॅमेरे म्हणतो त्याला, कॅमेरे, मी नेहमी म्हणत असतो तुम्ही किती पाप करा, मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला माहिती आहे की मला कुणी बघत नाही, कारण तिने डोळे झाकलेले. मात्र सगळे त्या मांजरीकडे बघत असतात. आणि जेव्हा कर्माची काठी तिच्या कमरामध्ये पडते ना, ते कंबर मोडून जातं. पापाचं देखील असंच आहे. वाईट वागणं, खोटं बोलणं, वाईट विचार करणं, इतरांबद्दलचं असं दूषित विचार करणं, याचं वाईट झालं पाहिजे, याच्यापेक्षा मी फार मोठा. अरे तू कुणीच नाही, अपघात झाला की मरून जाणार आहे तू, तू शेवटी मरणारच आहे, तुलाही जाळणार आहे ते, गरीबालाही जाळणार आहे, अगदी प्रत्येकाला जाळून येणार आहेत लोक. वाईट असेल तर त्याला मौतीला देखील त्याचे कुणी जाणार नाही, कुणी जात देखील नाही. आणि लोक विचार करतात, अरे किती वाईट केलं राव त्यांनी, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले.
आणि चांगलं वागलेलं असेल, अरे अरे अरे, त्याला थोडंसं आणखी काम त्याच्या हातून व्हायला पाहिजे होतं, त्यांनी इतके लवकर नव्हतं जायला पाहिजे. याला परमेश्वराचा कॅमेरा असं म्हटलं जातं. इकडचे खाजगी कॅमेरे आणि कृत्रिम हे जे CCTV आहेत ना, त्याच्यापासून तुम्ही कितीही वाचा, जो परमेश्वराने मोठा समाजरूपी मोठा कॅमेरा ठेवलेला आहे त्याच्यापासून कुणीच वाचू शकत नाही. म्हणून माझा जो विषय आहे, मला सहज वाटलं की तुमच्यासोबत काही गप्पा मारल्या पाहिजे. म्हणजे आपण देखील मनमोकळेपणाने एकमेकांसोबत बोललं पाहिजे. थोडासा आपण काम तर दररोज करतो आपण, गेल्या भागामध्ये मी आपला दिनक्रम देखील सांगितलेला आहे, पण जरा हटके, जरा वेगळं काही करू शकतो का आपण? त्याला आर्टिफिशियल म्हणतो. थोडंसं आणखी कलात्मकता आपल्या आयुष्यामध्ये आणू शकतो का? आपल्याला प्रत्येकाला मरायचं हे माझं वाक्य लिहून ठेवा बरं का. प्रत्येक जण मरणार आहे, वेळा वेगवेगळ्या आहेत, वेळा वेगवेगळ्या आहेत मरण्याच्या. कुणी अपघातात मरेल, कुणी नदीत पडून मरेल, कुणी आत्महत्या करेल. अशी वेळ येते कधी कधी काही लोकांवर की इतकं इतकं बर्डन येतं त्याच्यावर, एवढी पापं केलेली आहेत, एवढं बर्डन येतं की तो आत्महत्या करतो. सगळेच लोक आत्महत्या त्या कारणाने करतात असाही माझा दावा नाही बरं का. काहीला ताणतणाव सहन होत नाही. मंडळी, ताणतणाव येणं ते कशामुळे येतात, काय येतात, याची वेगवेगळी कारणे आहेत. तो सेपरेट. माझ्याकडे मंडळी खूप सारे विषय आहेत, खूप सारे विषय, परंतु नंतरच्या काळामध्ये या वेगवेगळ्या विषयावर मी तुमच्यासोबत संवाद करत राहील. तुर्तास सध्या आजच्या परिस्थितीमध्ये आपण स्वतःला सावरणं गरजेचं आहे, आपल्या अर्धांगिनीला सावरणं गरजेचं आहे, आपले दोन लेकरं जे आहेत, दोनच म्हणेन मी, कारण शासकीय नियमानुसार हम दो हमारे दो असा नियम आहे. आपले जे बालबच्चे आहेत ते काय करतात, कोणाच्या संपर्कात आहेत, आपलं कुटुंब सुरक्षित आहे का, मी कुणाची चोरी करून 5 रुपये तर घरात आणले नाही ना, कारण ती केलेली चोरी माझ्या कुटुंबाचं वाटोळं करणार आहे. ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून मला तेव्हाच इतरांना सल्ला द्यायचा अधिकार आहे जेव्हा मी माझ्या कामासोबत, माझ्या कर्मासोबत, माझ्या व्यवसायासोबत, माझं जे दररोजचं वर्कआउट आहे माझ्या क्षेत्रासोबत, ज्याला फील्ड वर्क म्हणतो आपण, प्रेमायसेस, याच्यासोबत, माझ्या संबंधितासोबत त्यांचं मी वाईट करणार नाही. त्यांच्यासोबत मी चौर्य कर्म, चोरी, त्यांचं लुबाडण्याचा प्रयत्न करणार. हा जो रावण आहे हा वेळीच आपण त्याचं दहन आपण करू शकतो बरं का. इतर आपल्या मनातला ठाव ठिकाणा कुणालाच माहीत नसतो, कुणीच आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. आणि म्हणून आपणच आपल्या अंतःकरणातला जो पापी रावण आहे, नकारात्मकतेचा रावण आहे, तो आपल्या आत्मविश्वासाला छेद देत असतो, आपलं जगणं मुश्किल करत असतो. आणि म्हणून त्याचा अंत करूयात आणि आपल्या सर्वांना अगदी सुखी आणि संपन्न आयुष्य, आणि आयुष्य खूप सुंदर आहे मंडळी, खूप छोटं देखील, छोटं जरी असलं तरी देखील आपण किती ते सुगंधित करायचं, किती कलात्मक करायचं, किती त्याचा सुगंध सर्वत्र दरवळायचा हे आपल्या हातात आहे. म्हणून आपल्यासोबत या मनमोकळ्या गप्पा इथं थांबवतो. काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.